पूर्ण प्रकारे जॉर्जेट मटेरियल वरती आहे आणि याचा जो सॅम्पल पीस किंवा पोस्टर जे असणार आहे अशा प्रकारचं तुम्हाला भेटून जाणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला कॉम्बो सेट टोटली भेटून जाणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला एल अँड एक्सेल साइजेस भेटत आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता ऑफ व्हाईट कलर असणार आहे आणि त्यावरती तुम्हाला व्ही शेप राऊंड दिलेला आहे, नेकवरती हँडवर्कचा टचअप दिलेला आहे, सोबतच बेलीसाठी सुद्धाही तुम्हाला अशा प्रकारचे डिझाईन दिलेली आहे. मॅन्युफॅक्चर जे असतात ते प्रॉपर फर्मा तुम्हाला इथे प्रोव्हाइड करतात. आणि रेंजची जर गोष्ट करू तर इथे बघू शकता सव्वीसशे एकोणतीस रुपयामध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय. आणि हा नव्हे तर तुम्हाला हे सगळे काय आर्टिकल ओनली सव्वीसशे एकोणतीस रुपयामध्ये भेटून जाणार आहे. मार्केटमध्ये साडेतीन चार हजार रुपयाला विकले जातात. जर तुम्हाला पण अशा प्रकारचा मुनाफा हवा असेल ना तर हे कलेक्शन नक्की बाय करा, कारण की हे कलेक्शन तुम्हाला पूर्ण सुरतमध्ये कुठे नाही भेटणार आहे शिवाय Rajbanni Textile Hub मध्ये. एकदम असा शानदार असा आर्टिकल जो असणार आहे तो तुम्ही इथे बघू शकता की मल्टी थ्रेडचं यामध्ये टोटली वर्क दिलेला आहे आणि सोबतच ओरिजिनल मिरर वर्कचं सुद्धा काम यामध्ये बघू शकतात किती सुंदर असं वर्क तुम्हाला भेटतंय आणि पूर्ण डायमंड सारखा पीस हा चमकतोय. म्हणजे नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमचं Rajbanni Textile Hubच्या या मराठी युट्यूब चॅनलवरती. तर मंडळी तुमच्यासाठी अशा प्रकारचं कलेक्शन आणलेलं आहे ना, तर तुम्ही इथे बघू शकतात. आणि त्या अगोदर मी तुम्हाला सांगून देऊ, काही लोकांचं असं म्हणणं असतं की भाई आम्ही ऑनलाईनला जे कलेक्शन परचेस करतो ते आम्हाला सेम टू सेम भेटत नाही, तर त्यांच्यासाठी हे एक्झाम्पल असणार आहे. कारण की आजच्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारचे आर्टिकल असणार आहे ना, यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारचा मुनाफा सुद्धाही कमवू शकतात. आता ते आर्टिकल कसे असणार आहे, तर जर तुम्हाला हे आर्टिकल बघायचे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे कॉल मेसेज करू शकतात किंवा आर्टिकलची पूर्ण डिझाईन बघायची असेल ना तर व्हिडिओच्या एंड पर्यंत नक्की बनून राहा, कारण की तुम्ही इथे बघू शकता टोटली जे आर्टिकल असणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटून जाणार आहे. तसंच आपला फर्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकतात की पूर्ण प्रकारे जॉर्जेट मटेरियल वरती आहे आणि याचा जो सॅम्पल पीस किंवा पोस्टर जे असणार आहे अशा प्रकारचं तुम्हाला भेटून जाणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला कॉम्बो सेट टोटली भेटून जाणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला एल अँड एक्सेल साइजेस भेटत आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता ऑफ व्हाईट कलर असणार आहे आणि त्यावरती तुम्हाला व्ही शेप राऊंड दिलेला आहे, नेकवरती हँडवर्कचा टचअप दिलेला आहे, सोबतच बेलीसाठी सुद्धाही तुम्हाला अशा प्रकारचे डिझाईन दिलेली आहे. आणि जी हाताची स्लीव्ज असणार आहे, हँड स्लीव्ज तुम्ही इथे बघू शकता, तुमच्या हिशोबाने तुम्ही त्याला ऍडजस्टमेंट सुद्धाही करू शकता. तर हे सगळे काही कलेक्शन जे असणार आहे टोटल तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये भेटून जाणार आहे. एकदा आर्टिकल इथे बघू शकता, टोटली लखनवी वर्क वरती तुम्हाला आर्टिकल भेटतोय, ज्यामध्ये मिल्की सिक्वेन्सचं टोटल वर्क तुम्हाला बघायला भेटून जाणार आहे. आहेत ना सुंदर असे आर्टिकल. तर जर तुम्हाला ही आर्टिकल आवडत असेल ना तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये येस म्हणून नक्की टाईप करा. तर नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर हे बघू शकता तुम्ही एकदम. आणि तुमच्यासाठी ही गोष्ट सांगून देऊ तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी प्राइस रेंज सांगणार आहे ना ती तुम्हाला पूर्ण सुरतमध्ये कोणीच नाही देणार आहे. आणि आतापर्यंत किंवा आजच्या तारखेपर्यंत कोणी पण जितके पण व्हिडिओज बनवतात ना त्यांनी कधीच तुम्हाला रेंज नसेल सांगितलेली, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण रेंज ओपन करून सांगणार आहे. तर ती रेंज कशी असणार आहे तर मी तुम्हाला दाखवून देते. आता तुम्ही हा सॅम्पल इथे बघताय आणि जो दुपट्टा असणार आहे टोटल थ्री पीस असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता जो दुपट्टा तुम्हाला भेटतो अडीच मीटरचा, त्यामध्ये गोटापट्टीचं तुम्हाला प्रॉपर वर्क तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि सोबतच जी ब्लाऊजची डिझाईन आहे एकदा तुम्ही साईज वाईज इथे बघू शकता, एलचा फर्मा असणार आहे पण प्रॉपर फर्मा तुम्हाला एक्सेलचा दिसतोय, कारण की मॅन्युफॅक्चर जे असतात ते प्रॉपर फर्मा तुम्हाला इथे प्रोव्हाइड करतात. आणि रेंजची जर गोष्ट करू तर इथे बघू शकतात सव्वीसशे एकोणतीस रुपयामध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय. आणि हा नव्हे तर तुम्हाला हे सगळे काय आर्टिकल ओनली सव्वीसशे एकोणतीस रुपयामध्ये भेटून जाणार आहे, म्हणजे की दोन हजार सहाशे एकोणतीस रुपयामध्ये हे आर्टिकल भेटतात. हे आणि हे तुम्ही खरंच ऐकलं, कारण की अशा प्रकारचे जे कलेक्शन आहेत ना मार्केटमध्ये साडेतीन चार हजार रुपयाला विकले जातात. जर तुम्हाला पण अशा प्रकारचा मुनाफा हवा असेल ना तर हे कलेक्शन नक्की बाय करा, कारण की हे कलेक्शन तुम्हाला पूर्ण सुरतमध्ये कुठे नाही भेटणार आहे शिवाय राजबनी टेक्सटाईल मध्ये. आणि जर तुम्ही सध्या सुरतला व्हिजिट करत असाल तर एकदा नक्की राजबनी टेक्सटाईल हबला व्हिजिट द्यायला विसरू नका मंडळी, कारण की आपल्याकडे इथे होलसेल मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन प्रोव्हाइड केले जातात आणि आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता. आणि हे जे आर्टिकल मी तुम्हाला दाखवते ना यामध्ये टोटली तुम्हाला पन्नास पेक्षाही जास्त डिझाईन्स तुम्हाला इथे बघायला भेटतात. जितके आर्टिकल तुम्ही इथे बघत असाल त्यामध्ये टोटल तुम्हाला पॅडेड सोबत हे आर्टिकल दिले जाणार आहे आणि साईडला तुम्हाला झिप सुद्धा हम आता इथे आम्ही प्रोव्हाइड करतोय, ज्याची क्वालिटी तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघतच असाल मंडळी. एकदम सुंदर अशी क्वालिटी असणार आहे. छोटे मिररचं तुम्हाला प्रॉपर वर्क बघायला भेटतंय आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात की स्टोन वर्क तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आणि काही ठिकाणी असं असतं की जे ट्रेडर्स वगैरे किंवा होलसेलर्स असतात ते ठिकाणी कसं असतं की लो रेंज तर तुम्हाला देतात, पण जे मिररचं वर्क असतं ना ते ओनली तुम्हाला फ्रंट साईडलाच बघायला भेटतं. पण तुम्ही इथे बघू शकता फ्रंट अँड बॅक साईड सुद्धाही तुम्हाला वर्क इथे बघायला भेटून जाणार आहे. प्राइस रेंज एकच असणार आहे सव्वीसशे एकोणतीस रुपये. आणि यामधनं तुम्हाला कुठलाही आर्टिकल बाय करायचं असेल सेट वाईज तुम्हाला परचेस करावा लागणार आहे, कारण की फक्त यामध्ये दोन दोन पीसेसचा सेट येणार आहे, ज्यामध्ये कलर डिझाईन तुम्ही इथे बघू शकतात. एकदम असा शानदार असा आर्टिकल जो असणार आहे तो तुम्ही इथे बघू शकतात की मल्टी थ्रेडचं यामध्ये टोटली वर्क दिलेला आहे आणि सोबतच ओरिजिनल मिरर वर्कचं सुद्धा काम यामध्ये बघू शकतात किती सुंदर असं वर्क तुम्हाला भेटतंय आणि पूर्ण डायमंड सारखा पीस हा चमकतोय मंडळी, एकदम आहे ना सुंदर. तर आता हे कमेंटमध्ये सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या ठिकाणाहून बघताय, कारण की याचा जो घेरा असणार आहे मी तुम्हाला प्रॉपर इथे दाखवून देते. आणि अशा प्रकारचा जे कलेक्शन आहे ना मार्केटमध्ये तीन चार हजार रुपयापर्यंत सेल आउट होतात. डबल कॅनकॅनची लेअर भेटते, त्यानंतर तुम्हाला नेट इम्पॉर्टंट नेट मध्ये कलेक्शन भेटून जाणार आहे. कलर चार्ट सुद्धा एकदम सुंदर असा देतोय. आणि पीसेसची जर गोष्ट करू मात्र तुम्हाला दोन ते तीन पीसेसचा सेट येतोय, ज्यामध्ये कॉम्बो साईज आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. तर मंडळी कसे वाटले हे आर्टिकल एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हे कलेक्शन परचेस करायचं असेल तर भाई तुमच्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकतात आणि ही सगळी काही इन्क्वायरी करू शकतात.
तर मंडळी, मी पुन्हा भेटते नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत मनापासून आभार.